हम्म नाही चालू केलंय का? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नेपाळमध्ये ज्या प्रकारची उलाढाल झालेली आहे, नेपाळमधील सोशल मीडिया आंदोलन आणि नेपाळमधील असंतोष या संदर्भात आपण आता थोडंसं विद्यार्थ्यांनो जाणून घेऊया. माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर येत असेल तर निश्चितच आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दाखवा, जेणेकरून आपण एक एक भाग कव्हर करूया विद्यार्थ्यांनो. तर बघा, आता आंदोलन झालेलं आहे, तर आंदोलनाची परिसीमा तुम्हाला माहिती असेल याच्या आधी श्रीलंका असेल किंवा तुमचा बांगलादेश असेल, राजकीय अंतर आणि मोठी घटक तुम्ही बघितलं असेल मोठी. आणि काय होतं विद्यार्थ्यांनो, आपल्या जिओपॉलिटिकल किंवा आपल्या शेजारी असणारे जे काही घटक आहे ते याच्यावरती विपरीत परिणाम करतात. आणि आपल्याला माहिती आहे की नेपाळी भाषेला आपण अनुसूचित भाषेमध्ये महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे किंवा ते ज्या ज्या प्रकारे आपल्याकडे येतात, जर एखादं घर जळत असतं शेजारी किंवा आपल्या गल्लीमध्ये जेव्हा एखाद्या घराला आग लागते तर ती जळत जळत आपल्या घरापर्यंत येऊ शकते. तर त्याचं हे उदाहरण आहे. तर म्हणून आपल्याला त्याचा अभ्यास करणं किंवा तिथं शांतता राहील यासाठी आपण प्रयत्न करत असतो. तर एकंदरीत जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो, तर नेपाळमध्ये जे सोशल मीडिया आंदोलन झालेलं आहे विद्यार्थ्यांनो, सप्टेंबरमध्ये ज्या प्रकारे तिथं एका रॅपरने एक चिथावणीखोर व्हिडिओच्या माध्यमातून एक आंदोलन उभं केलेलं, तर नेपाळ सरकारने त्याचं कारण आपण जाणून घेणार आहोत, त्याचं परिणाम काय होऊ शकतो याच्याबद्दल आपण एक उहापोह चर्चा करणार आहोत. आलं लक्षात? तर नेपाळ सरकारने कोणकोणते सोशल मीडिया ॲप होते, तर याच्यामध्ये फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, व्हॉट्सअप असेल, लिंक्डइन असेल, रेडिट आणि स्नॅपचॅट. आता आपण म्हणतो म्हणतो अन्न वस्त्र निवारा, तर आता ह्या आंदोलनावरून तर आपल्याला असं वाटायला लागलंय का सोशल मीडिया हे सुद्धा आता महत्वाचं काय झालेलं आहे, आता इसेन्शियल झालेलं आहे. आता जर सोशल मीडिया जर लोकांना भेटला नाही तर एखाद्या देशाची संसद जाळली जाऊ शकते आणि माजी पंतप्रधानांची पत्नी ती सुद्धा जाळली जाऊ शकते. इथपर्यंत लोक मोठ्या प्रमाणावरती वातावरण दूषित करू शकतात. तर असं आपल्याला बघायचं आहे. आता नेमकं काय झालेलं आहे, सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती जी बंदी आहे विद्यार्थ्यांनो, त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. बघा, बंदीचं कारण काय, तर नेपाळमधील सुप्रीम कोर्टाची बिल्डिंग सुद्धा जाळली गेलेली विद्यार्थ्यांनो. नेपाळमधील सुप्रीम कोर्टाची बिल्डिंग सुद्धा जाळली गेलेली आहे. आणि इतकं विपरीत कारण झालेलं आहे विद्यार्थ्यांनो, जर तुम्ही बघितलं ज्या प्रकारे तुम्ही आतापर्यंत चाळीसहूनही जास्त चाळीसहूनही जास्त लोकांची हत्या झालेली आहे. डायरेक्ट त्यांचं जे मीडिया सेंटर ऑफिस होतं सरकारी, ते सुद्धा जाळलं गेलेलं आहे. आणि तुम्ही इकडच्या ह्याच्यात बघितलं तर रस म्हणजे भारतीय ज्या प्रकारे पर्यटक होते त्यांच्यावरती सुद्धा एक प्रकारे काय केलेलं आहे विद्यार्थ्यांनो, जिना त्यांचं हराम झालेलं आहे विद्यार्थ्यांनो. इंटरनेट पुष्कर काही अंशी, आता तिथं तुम्ही बघितलं असेल की तिथं एका रॅपरला पंतप्रधान बनवण्याची भाषा केली जाते, तर ते पण आपण बघूया. तर बघा नेपाळला तर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार सर्व प्लॅटफॉर्मना सरकारकडे नोंदणी करणं आवश्यक होतं. मात्र आता त्याचे काही कारणं आणि त्याचा इतिहास सुद्धा आपण जाणून घेणार आहे विद्यार्थ्यांनो, तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि एक एक भाग जाणून घेऊया. ठीक आहे. तर बघा, कंपन्यांना सात दिवसांची मुदत देण्यात आलेली होती, पण मुदतीत नोंदणी न करण्यात आल्यामुळं किंवा अपयशी ठरल्यामुळं काही प्रकारची बंदी तिथं लागू करण्यात आलेली होती. नीट समजून घ्या हा विद्यार्थ्यांनो, मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला या स्वरूपामध्ये नीट काही गोष्टी माहीत असायला पाहिजे. आता एकतर काय होतं, नेपाळ सारखा हा जो देश आहे तर या कंपन्यांच्या दृष्टीने काय होतं, हे लोक फक्त कस्टमरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघतात, सिक्युरिटी म्हणा किंवा काही कुठला भाग असेल तर याच्याकडे साफ साफ दुर्लक्ष करतात हे लोक. आलं लक्षात? आता भारतासारखा जर मोठा लोकशाही असलेला देश आहे तर या ठिकाणी काय केलं जातात, मोठ्या प्ले स्टोअरवरून मोठ्या प्रमाणे कारवाई केली जात असते. तुम्ही ऑनलाईन गेमिंग असेल किंवा बाकीचा घटक असेल तर या संदर्भात तुम्ही भाग बघितला असेल, बरोबर. मात्र जर तुम्ही एक भाग बघितला विद्यार्थ्यांनो की ह्या ठिकाणी नेपाळसारख्या छोट्याशा राष्ट्राला हे लोक काय करतात, हलक्यात घेतात आणि मुदतीत नोंदणी करण्यात आलेली अपयश ठरले होते. तर आता सुप्रीम कोर्टाचं असं म्हणणं होतं, तिथल्या सुप्रीम कोर्टाचं असं म्हणणं होतं की खोट्या बातम्या, सायबर गुन्हे आणि राष्ट्रीय सुरक्षेची चिंता या कारणास्तव ही कारवाई केली गेली होती. मात्र गोष्टी उफाळून वेगळ्याच आलेल्या आहे आणि एका प्रकारे तिथं परिणाम लोकांनी तीव्र विरोध केला आणि आंदोलन तीव्र केलेलं. तर तिथं हमी नेपाळ, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, हमी नेपाळ नावाचं एक ऑर्गनायझेशन आहे, एनजीओ नावाचं एक रॅपर आहे. तो रॅप तो रॅपर तो काय करत असतो विद्यार्थ्यांनो, हमी नेपाळ नावाचे एक एनजीओ आहे विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? हमी नेपाळ हमी नेपाळ नावाचं एनजीओ जे आहे, नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन, तर त्यांनी दोन दिवसाचं काय दिलं होतं सरकारला, दोन दिवसाची एक मुदत दिलेली होती. नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. आणि त्यावरून तिथं एक प्रकारचं लोक युथ युथमध्ये एक आंदोलन, तीव्र आंदोलन, उग्र आंदोलन उभं राहिलेलं आणि लोकांनी थेट संसदेवरच अटॅक करून टाकला. म्हणजे सुरुवातीला जो काही पोलीस फोर्स होता त्यांनी रिटेन्शन किंवा त्यांच्यावरती अटॅक केला, त्याच्यावरती सुरुवातीला एकवीस लोकांचा मृत्यू झालेला होता आणि त्याच्यामुळे जनप्रभोक्ष इतका मोठा झाला की पुढे नेपाळचे जे पंतप्रधान आहे ओली यांना तो राजीनामा द्यावा लागला होता. एका बाजूला जपानमध्ये पण राजकीय स्थित्यंतर चालू आहे आणि नेपाळमध्ये पण स्थित्यंतर झालेलं आहे. आता इतिहास जर आपण बघितला, माओवादी किंवा माओवादी थिंकी थिंकर्स काय असतात ते अशा अशा घटनांना काय करतात विद्यार्थ्यांना, खतपाणी देत असतात. तर आपण त्याचाही पण आपण उहापोह करणार आहोत. तर कठोर प्रतिक्रिया काय, तर दडपशाही, कर्फ्यू मोडल्याचा पोलिसांचा कठोर काय, सुरुवातीला एकोणीस ते एकवीस मृत्यू झाले होते. मंत्र्यांच्या आणि वरिष्ठ नेत्यांचे घर आग आग लावण्यात आलेली होती, हे लक्षात घ्या. बरं, आता सगळ्यात महत्वाचं, तरुणांचा जो नीट बघा हा, आता याचं आपण ज्या प्रकारे बांगलादेशमध्ये बघितलं असेल तुम्ही विद्यार्थ्यांनो, एक प्रकारे बांगलादेशमधील काही घटकांचा जर अभ्यास बघितला किंवा काही घटक बघितला तर तुम्ही बघा की तरुणांचा रोष बघितला तर जेनझी ही नवीन जनरेशन असेल, बरं, जेनझी जनरेशन असेल तर यांनी ऐतिहासिक ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला माहित असायला पाहिजे. इथं काय की जेनझी भ्रष्टाचार, घराणेशाही विरुद्ध उग्र आंदोलन यांनी उभं केलेलं. आलं लक्षात? तर इथं काय होतं, माजी पंतप्रधान जे होते राजकीय राजकीय शाहीने काय करत होते, तर त्यांच्यामध्ये नावं बघा, तुम्हाला नावं कोण कोणाचे येत आहे, शेरबहादूर देउबा, प्रचंड. आता यांचं यांचा कार्यकाळ सुद्धा होता, म्हणजे आपण अटल बिहारी वाजपेयी यांच्या कार्यकाळापासून जरी बघत असू, बरं, अटल बिहारी वाजपेयी यांच्या कार्यकाळापासून जरी बघत असू, बरं, माधव नेपाळ, बाबूराम भट्टराई, आणि तिथं तुम्ही ज्या प्रकारे एखाद्या बॉलिवूडच्या मूवीमध्ये दाखवलं जातं विद्यार्थ्यांनो, बरं, बॉलिवूडच्या एखाद्या मूवीमध्ये दाखवलं जातं की तिथे एखाद्या व्यापाऱ्याला किंवा तिथे राजकीय पुढाऱ्याला एखादं कंत्राट दिलं गेलं तर ते दिलं जातं. तर नेपो बेबीज आणि नेपो किड्स सारखे शब्द लोकप्रिय झाले आणि राजकीय घराण्यांच्या चैनीच्या जीवनशैलीला तुलना करून तरुणांना बेरोजगारी आणि कमी पगाराच्या नोकऱ्यांमध्ये भागवावं लागत होतं. आणि एक प्रकारचं ॲग्रेशन ॲग्रेशनला खतपाणी भेटलेलं विद्यार्थ्यांना. आणि ॲग्रेशनला खतपाणी भेटल्यामुळे काय झालं, आपण जर इथला आर्थिक आणि ऐतिहासिक राजकीय संदर्भ जर बघितलं, बरोबर, दोन हजार पंचवीसलाच काही आंदोलकांनी पुन्हा राजेशाही परत आणण्याची मागणी केलेली होती. नीट बघा बरं का, म्हणजे ज्या प्रकारे आपण आपल्या भारतामध्ये आपण नेहमी म्हणतो डेमोक्रॅटिक सोशलिझम आहे आपल्याकडं, डेमोक्रॅटिक सोशलिझम, आणि एक दुसरं असतं विद्यार्थ्यांनो कम्युनिझम सोशलिझम असतं जे विद्यार्थी. आलं लक्षात? तर कधी कधी रशियासारखे किंवा चीन सारखे लोक सुद्धा तिथं काय करतात, एक वेगळी प्रकारची डिमांड ठेवत असतात. आलं लक्षात? तर दोन हजार आठ मध्ये दशकभरच्या यादवी युद्धानंतर राजेशाही पद्धत रद्द झालेली होती आणि जुनेच नेते परत असल्याने तरुणांना आपल्या समस्या सोडवण्यासाठी राजकीय व्यासपीठ उपलब्ध नव्हतं तिथं. हे नीट लक्षात घ्या. आणि त्यातून आर्थिक आणि सामाजिक आकडेवारी जर काढली, जागतिक बँकेनुसार ब्याऐंशी टक्के कामगार हे अनौपचारिक क्षेत्रामध्ये, म्हणजे ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची सिक्युरिटी नाहीये आणि सरासरीपेक्षा खूप कमी. आपल्याकडे आपल्या इथं बघता तुमचं मुंबई असेल, जेवढ्या मेट्रोपॉलिटन सिटी आहे भारताच्या, त्या ठिकाणी जे काही सिक्युरिटीचे कामं किंवा तुमचे चायनीज गाड्या असतील तर या ठिकाणी वेगवेगळे नेपाळी लोक काम करत असतात आणि कमी पगारावरती. जागतिक बँकेनुसार ब्याऐंशी टक्के क्षेत्र अनसिक्युरिटी लोक याच्यात कामं करतात. आणि वाढती असमानता, हवामान बदल आणि नैसर्गिक आपत्तीमुळं. आता नैसर्गिक आपत्तीमध्ये काय होतं, एकतर मोठ्या प्रकारचे महापूर, भूकंप, राजकीय स्थित्यंतर आणि नेपाळमधील लोकशाही सामान्य ते बदलत्या आघाड्या, म्हणजे घराणेशाही आणि याच्यात काय होते, एक एक प्रकारचं पेंडुलम सारखी अवस्था करत होते ती. म्हणजे एक एका बाजूला राजेशाही होते आणि लोकशाही जर प्रस्थापित होत असेल तर माओवादी किंवा बाकीचे लोक काय करत होते, त्याला खतपाणी घालत होते. म्हणजेच तिथं राजकीय स्थित्यंतर किंवा राजकीय जे काही परिस्थिती आहे त्या आधीच गरम तव्यावरती भाजत होती, त्याच्यात आणखीन वातावरण चिघळलं गेलं, बरोबर. तर त्यामुळे आता नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, आंतरराष्ट्रीय संदर्भ जर बघितलं विद्यार्थ्यांनो, बरोबर, आंतरराष्ट्रीय गोष्टींचा जर आपण संदर्भ घेतला तर त्याला आणखीन कुठं खतपाणी किंवा बाकीचे जे काही संदर्भ जर बघितले, तरुण नेतृत्वाखाली शेजारच्या देशांमध्ये सत्ता उलटली गेलेली होती. नीट बघा, बांगलादेशमध्ये दोन हजार चोवीस कोटा पद्धत जी होती तिथं स्वतंत्र सैनिकांसाठी, बरं, स्वातंत्र्य सैनिकांसाठी जे काही आंदोलनांमुळे शेख हसीना सत्तेतून बाहेर गेलेल्या होत्या. आणि तुम्हाला माहिती आहे सोशल मीडियाची जी काही ताकद आहे, बांगलादेशमध्ये सुद्धा हिंदू मंदिरांवरती अटॅक किंवा तेथील सरकाराचा रोष आणि तिथं शेख मेहमूद ज्यांना आंतरराष्ट्रीय नोबेल प्राइज भेटलं होतं अर्थशास्त्राचं, त्यांना सत्तेवरती आणलं गेलं होतं. आणि भ्रष्टाचार, आर्थिक कुप्रध कुप्रबंधन, अंड आणि टंचन इंधन टंचाईमुळे राजपक्षे सरकार सुद्धा उथललं गेलेलं होतं. म्हणजे तुम्ही मागच्या चार वर्षाचा जर संदर्भ घेतला तर त्याच्यामुळे एक प्रकारे बांगलादेशची जी काही कृषीवर आधारित होती, बरोबर, आणि श्रीलंका जर बघितलं पर्यटनावर आधारित होती. त्याच प्रकारे जर आपण इकडे जर बघितलं विद्यार्थ्यांनो, नेपाळची जर काही हे बघितलं, इथं ऐतिहासिक संदर्भ जर बघितलं तर इथं सर्वात मोठं पर्यटन, बरोबर, पर्यटन हा एक महत्वाचा भाग भाग होता. आणि जलविद्युत प्रकल्प किंवा काय तर इतर देशांचा राजकीय वरदहस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती कंटिन्यू चालू असतो. जसं का चायना असेल, रशिया असेल कंटिन्युअसली, तर चायना बर बऱ्यापैकी राजकारणामध्ये ढवळाढवळ करत असतो आणि म्हणून इथं कंटिन्युअसली एक प्रकारचा लोकांमध्ये किंवा तेथील युवा अवस्थे युवांमध्ये मोठी प्रभोक्ष होता. आणि त्यातून जर आपण जर बघितलं विद्यार्थ्यांनो, भारतासाठी धडे काय असू शकतात, आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे नेपाळला कोणकोणते भारतीय राज्य स्पर्श करतात. नेपाळ या देशाला नेपाळ या देशाला कोणकोणते भारतीय राज्य सगळ्यांनी मला लगेच सांगायचं आहे, म्हणजे आपला जॉग्राफिकल एक भाग लगेच लर्न होऊन जातो विद्यार्थ्यांनो. नेपाळ या देशाला आंतरराष्ट्रीय सीमा जी काय आपण म्हणतो, दोन मिनिटं, आंतरराष्ट्रीय सीमा जी आपण म्हणतो कोणकोणत्या भारतीय राज्यांची सीमा लाभलेली, दोनच मिनिटं चला. तर उत्तर प्रदेश, बिहार, अजून तीनच बघा, उत्तर प्रदेश, बिहार, हे नीट लक्षात घ्या. आणि आपण ज्या प्रकारे म्हणतो की नेपाळमधील बारकी परिस्थितीचं भारतासाठी गरजेचं आहे, कारण की ज्या सीमा सीमावर्ती भाग येतो आणि सत्ताबद्दल सुद्धा बांगलादेश सारखा सत्ताबद्दल सुद्धा तिथं होऊ शकतो आणि भारत भारताने आपल्या हितांचं संरक्षण राहण्यासाठी सतर्क राहणं गरजेचं, कारण की काही आपण ज्या प्रकारे म्हणतो आपण ज्या प्रकारे आपण त्यांना भारतामध्ये प्रवेश देतो, विजा विजा विदाऊट विजा, आणि नेपाळी भाषेला आपण एक महत्त्व देत असतो, नेपाळी कल्चरला आपण एक वेगळं महत्त्व देत असतो आणि त्याच्या त्याच्या स्वरूपात जर आपण बघितलं भारतासाठी काय काय होऊ शकतं, जेनझी आंदोलनाचं स्वरूप आहे किंवा काही एक आपण बघूया त्याच्या संदर्भात, काही फुटीरतावादी जे गट असतात, डावे आणि उजवे याच्यामध्ये संघर्ष असतो, तर हे पूर्वीच्या पिढ्यांपेक्षा वेगळं न्याय, सन्मान आणि पारदर्शक शासनाची मागणी करते. तर आपल्याकडं काही अंशी रुलिंग पार्टीमध्ये सुद्धा ॲग्रेशन तुम्ही बघताय, विरोधक न्याय प्रविष्ट निवडणुका झाल्या पाहिजे किंवा यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारची हडबडी नको झायला. म्हणजे आपल्याकडे सुद्धा भारतामध्ये तरुण पिढीमध्ये, कारण की भारत हा युवा अवस्थेत असणारा लोकसंख्या लाभांश आपण उल्लेख बघितलाय, तर सामाजिक माध्यमांचा वापर बंद केल्यामुळे काही प्रकारचं सेन्सॉरशिप लावलं जात असतं आपल्याकडे पण, तर अपार अपारदर्शकता आणि राजकारण्यांविरुद्ध एक तीव्र असंतोष आपल्याला पाहायला मिळतो. तर भारत भारताने यापुढे असे कोणतेही पण अस्थिरता किंवा भारतावरील परिणाम जर आपण बघितलं तर आपण ज्यांचं म्हटलंय बघा, बिहार, उत्तर प्रदेश, सिक्कीम आणि उत्तराखंड येथील जे काही सीमावर्ती भाग आहे तेथील गावं असतील किंवा त्यांचा जो काही भाग आहे सीमावर्ती भागामध्ये सुद्धा एक प्रकारचा अस्थिरता भारताच्या सुरक्षेसाठी धोका ठरू शकते. त्यानंतर जे काही एक प्रकारचं स्थलांतर आहे, बेकायदेशीर व्यापार आहे आणि अतिरेक्यांची हालचाल वाढण्याची शक्यता आहे. एक प्रकारे आपण काय म्हणतो की जेव्हा आंदोलनाचा काय करतात, काही वरदहस्त असणारे लोक त्याचा चुकीचा वापर करतात, बरोबर. आणि चुकीचा वापर केल्यामुळे जर भारताने बेफिकीर न दाखवता कोणत्याही प्रकारची डिप्लोमसीचा हे करताय, कठोर पावलं उचलून भारताने आपली जी काही सिक्युरिटी आहे किंवा या राज्यांचा आपण उल्लेख केला, बिहार, उत्तर प्रदेश, सिक्कीम आणि उत्तराखंड तेथील सीमावर्ती भागामध्ये कठोर प्रबंध लावून त्यांच्यावरती रिस्ट्रिक्शन झाले पाहिजे, रिफ्युजी असेल किंवा कोणत्याही प्रकारचे बंधन त्यांच्यावरती आणले गेले पाहिजे, व्यापार आणि बाकीचा भाग. तर अशा प्रकारे आपण आपल्या जो काही महत्वाचा भाग आहे, बरोबर, भारतासाठी आव्हान हेच राहणार आहे का चीन आणि इतर परकीय शक्तींना एक प्रकारे खतपाणी देतात. बांगलादेशातील अनुभव बघितलं तर स्थानिक प्रश्नांवर आंदोलन भारताविरोधी रंग घेण्याचा प्रयत्न होतोय आणि भारताच्या अगेन्स्टमध्ये हस्तक्षेप वाढतोय आणि नकारात्मक धारणा प्रस्थापित होते. तर भारताने आपलं जे काही आशियामध्ये जो डॉमिनन्स आहे तो कंटिन्युअसली ठेवावा आणि सार्क सारख्या ज्या काही संस्था आहे, सार्क असेल किंवा बिमस्टेक असेल.
किंवा तुमची ब्रिक्स असेल, तर या या संघटनांच्या माध्यमातून भारताने ही जागा दाखवून द्यायला पाहिजे की आशियामध्ये सुद्धा आपला डॉमिनन्स आहे. चायना जसा डॉमिनन्स ठेवण्याचा प्रयत्न करतोय, तर एक प्रकारे मालदीवला म्हणा, श्रीलंकेला म्हणा, भूटानला म्हणा, डॉमिनन्स चायना काय करतोय, प्लेस करतोय. तर हे नीट लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीने भारताने आपले पावलं वेळोवेळी आखावी यासाठी आपण नक्कीच जाणून घेऊया. राज्यसेवा असेल, एम पी एस सी combine असेल, जर तुम्हाला प्रॉपर तयारी करायची असेल तर आपण सप्तर्षी नावाची बॅच सुद्धा लॉन्च केलेली विद्यार्थ्यांनो. सप्तर्षी बॅच जर जोडलं जायचं असेल तर आपण येत्या नोव्हेंबरमध्ये जे काही प्री होते तर त्या दृष्टीने आपल्याला जर तयारी करायची असेल तर सप्तर्षी नावाची बॅच आपण लॉन्च केलेली विद्यार्थ्यांनो. पाच हजार पाचशे पंचावन्न प्रश्न, पाच हजार पाचशे पंचावन्न प्रश्न फक्त पंचावन्न रुपयामध्ये देतोय आपण. किती? पाच हजार पाचशे पंचावन्न प्रश्न आपण फक्त पंचावन्न रुपयामध्ये देतोय. जर तुम्हाला ते लाईव्ह स्वरूपामध्ये मॅथ्स, रिझनिंग, इंग्लिश, तुमचं मॅथ्स रिझनिंग असेल, जॉग्रफी असेल, इकॉनॉमिक्स असेल, सायन्स असेल, हे सर्व सात सब्जेक्ट तुम्हाला फक्त पंचावन्न रुपयामध्ये हे सर्व सब्जेक्ट घेतले जात आहे पंचावन्न रुपयामध्ये. तुम्हाला त्या बॅचच्या संदर्भात जर काही अडचण असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकतात शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती. आणि अजून काही माहिती असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेले आहे, त्याच्याशी सुद्धा जोडले जाऊ शकतात आणि चांगली तयारी करू शकतात. आता घेतोय रजा. टेक केअर. जय महाराष्ट्र.